क्लास लावायच्या पहिले ना मी मॅमला फक्त व्हिडिओमध्ये बघायची. त्याच्यामुळं जेव्हा मी ॲडमिशन करत होती ना तेव्हा मला थोडीशी भीती वाटत होती की यार, कारण व्हिडिओ मी पण काढते, त्याच्यामुळं मला असं वाटत होतं की आपण जे काही सोशल मीडियावर बघतो आहे ते खरंच तसंच्या तसंच असेल का, किंवा तिथं गेल्यानंतर त्याच गोष्टी आपल्याला शिकवतील का, किंवा तशाच गोष्टी होतील का आपल्यासोबत, असं थोडीशी मनात माझ्या भीती होती. बट आता तुम्हाला इथे ही गोष्ट याच्यासाठी सांगत आहे मी की तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल की आम्हाला पहिल्या दिवशी मॅमनी ब्लो ड्राय कसं करायचं शिकवलेलं, तरी समजलं नव्हतं ते, म्हणून मग दुसऱ्या दिवशीसुद्धा सांगितलं. आणि आता तुम्ही जे स्टार्टिंगला व्हिडिओ बघितलं ते तिसऱ्या दिवशी सकाळच्या बॅचला मॅमनी परत ज्या मुलींना समजलं नव्हतं, करता येत नव्हतं, त्या मुलींना परत शिकवलेलं. तर ती गोष्ट इथं जे माझ्या मनात भीती होती ती तिथंच संपलेली की नाही बाबा, जे आपल्याला रीलमध्ये दाखवते त्यापेक्षा रिअलमध्ये खूप गोष्टी वेगळ्या आहेत, हे तिथे सिद्ध झालेलं. आणि इथे नंतर आम्हाला लंच ब्रेक भेटलेला, तर आम्ही इथे जेवण करत आहोत. काही दिवस सुरुवातीला आम्ही टिफिन घेत होतो, एक काकू होत्या त्यांच्याकडून टिफिन घेत होतो. बट काही दिवसानंतर आम्हाला ते बोर झालं तर आम्ही बंद केलं. आता समोर तुम्हाला दिसेलच, म्हणून मग ते तिथेच आम्ही जो टिफिन यायचा तो टिफिन आम्ही तिथेच खात होतो. तर इथे या क्लासमध्ये आता खूप जणांना हे कन्फ्युजन आहे, खूप प्रश्न पडतात क्लास लावायच्या पहिले. आणि मला इंस्टाग्रामवर पर्सनली खूप जास्त इन्क्वायऱ्या येत आहेत, तर मला विचारलं जातं की जसं दाखवतात रीलमध्ये तसं खरंच आहे का, किंवा मग आम्ही तिथे क्लास लावू का, आमचं डिसिजन परफेक्ट राहील का, की आमचे पहिले जसे पहिलेच्या क्लासमध्ये पैसे गेले तसे इथेही पैसे जातील का, कारण की मॅमचं जे तिथे जाऊन आणि सगळ्या गोष्टी करून येईपर्यंतचं जे बजेट आहे ते खूप जास्त आहे, तेवढे जर पैसे लावल्यावर आम्हाला तेवढ्या गोष्टी भेटतील का. तर आता इथे मी तुम्हाला ही गोष्ट पहिले क्लिअर करते की एकदा जर तुम्हाला समजलं नाही तर दोनदा, तीनदा, चारदा, दहा दहाही तुम्हाला जर समजत नसेल तरीसुद्धा येऊन समजून सांगितल्या जाते, ते तुम्हाला आता दिसलेलंच आहे. आता ते ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. ब्लो ड्राय कसं करायचं, क्रिम्पिंग कसं करायचं हे मॅमने शिकवलेलं. त्याच्यानंतर मग वेळ आली ती म्हणजे केस कर्ल कसे करायचे ते मॅम आम्हाला इथे शिकवत आहे. दोन बॅच होत्या, एक सकाळची बॅच होती ज्यांना बाहेरून यायचं होतं, जे लांबवर राहत होते त्यांच्यासाठी सकाळची बॅच होती. तर सकाळच्या बॅच होईपर्यंत आम्ही प्रॅक्टिस करायचो आणि ती बॅच झाली की ती बॅच प्रॅक्टिस करायची आणि नंतर मग आम्हाला शिकवल्या जात होतं. आम्ही जे जवळचे आहोत त्यांची बॅच जी आहे ती दुपारची होती. आज लवकर झाला होता आमचा क्लास, त्याच्यामुळं आम्ही आज परत बाहेर जायसाठी निघालेलो. तर आज तुळशीबागेत जात होतो, कारण की हेअरचे काही प्रोडक्ट आम्ही कालच्या तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं एका दुकानामधून घेतलेले, तिथे काही प्रोडक्ट भेटले नाहीत म्हणून मग आता तुळशीबागमध्ये एक दुकान आम्हाला मॅमनी सांगितलं होतं, तर तिथे आम्ही जाणार होतो. मॅमची परमिशन घेतल्याशिवाय कुठेच जाता येत नाही. जातानाही मॅमची परमिशन घ्यावं लागते आणि वापस आल्यानंतरही मॅमला मेसेज करून सांगावंच लागते किंवा फोन करून सांगावं लागते की मॅम आम्ही वापस आलेलो आहोत. जिथे PG आहे तिथेसुद्धा आपल्याला एंट्री करावं लागते आणि खूप ह्या सगळ्या गोष्टी आहेत तिथे आणि ती खरंच गोष्ट खूप चांगली आहे. सगळ्यांसाठीच त्या गोष्टी सगळ्या चांगल्या आहेत. एवढी मॅमला आपली काळजी असते PGवर राहणाऱ्यांची, ते या गोष्टीतून लक्षात येते. त्यानंतर ना आम्ही गेल्याबरोबर पहिले थोडंसं खाल्लं, कारण भूक लागली होती आणि इथं पोचता पोचता आम्हाला पाऊण तास झाला आणि संध्याकाळ पण पूर्णपणे झाली होती. आणि पाऊस विचारू नका, एवढा डेंजर पाऊस येत होता की आम्ही त्या दुकानात म्हणजे नाश्त्याच्या दुकानापासून या दुकानात पोहोचेपर्यंत पूर्णपणे ओलं झालेलो. तरीसुद्धा जाऊन आम्हाला सगळं सामान घ्यायचंच होतं आणि 10पर्यंत घरी पण पोहोचायचं होतं, कारण की मॅमचं होतं की 10पर्यंत घरी पोहोचायचं. म्हणून मग इथे सामान घेता घेताच आम्हाला एवढा वेळ झाला, म्हणजे 9:30 इथेच वाजले आणि वापस निघालो तेव्हा फक्त आम्ही बाहेरून दर्शन घेतलेले गणपती बाप्पांचे. हे गणपती बाप्पांचं मंदिर आहे, मस्तपैकी सजवलं होतं, आंब्याचे त्याच्यावर ते हे दिसत होते, तुम्ही बघू शकता डिझाईन. आणि एवढं सामान घेऊन पहिलेसुद्धा खाल्लं होतं तरीसुद्धा भूक लागली होती. मग ह्या मंदिराच्या अगदी समोरच एक हॉटेल होतं, त्या हॉटेलमध्ये मस्तपैकी पुरी भाजी, त्याच्यानंतर पराठा, टेस्ट खूप छान आहे. समोरच आहे हे एकदम हॉटेल. तर तिथून मस्तपैकी खाऊन घेतलं, धकतही नव्हता हा पराठा तरी खाल्ला, कारण पराठ्याची जी क्वांटिटी आहे, जो आकार आहे तो खूप मोठा होता त्याच्यामुळं. बस त्याच्यानंतर घरी गेलो आणि सीमाचा बड्डे होता. तिथे असताना आम्हाला सीमाने सांगितलं की आज माझा बड्डे आहे, बाप्पाचं दर्शन घेऊ. घरी आल्यानंतर आम्ही मस्तपैकी सीमाचा बड्डे सेलिब्रेट केला. आजच्या व्हिडिओमध्ये एवढं.
Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Seema. Happy birthday to you. Bless you. May God bless you.